नमस्ते, मी Vandana, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण एक सोबत तीन ब्लाऊजची कटिंग केली, तर आपण तीन बाहीची पण कटिंग करायची, ते कशा पद्धतीने. हे तीन ब्लाऊज आहेत. तर आपण सगळ्यात अगोदर माप घ्यायचं आहे. तर 7.25ची घडी येते जवळजवळ. तर आपण हे बघू शकता, तीन तीन कपडा आहे आणि हे सगळे डबल फोल्डमध्ये आहे. परत एकदा आपल्याला असं फोल्ड करायचं आहे. तर 7.25ची घडी पडली आपली, तर त्याच्यामध्ये 1 इंच जरी मिक्स केला तरी चालते. हे बघू शकतात, 1 इंच आले. आता बाही आहे अस्तरची, तर अस्तरची बाही आहे 3 इंचाची, तर आपण घेणार आहोत 4 इंच. तर 4 इंचावर आपण एक पॉईंट द्यायचा, अशी लाईन आखून घेतली. आता तसंच आपण 2.5 इंच खाली जाणार. आता 4.75 इंच आहे बाहीचा दंडघेर आणि त्याच्यामध्ये आपण 2 इंच मिक्स करणार. तर ही लाईन आपल्याला इथं जोडून घ्यायची तिरकी आणि हा झाला आपला बाहीचा आकार देऊन. तर कमी वेळामध्ये तुम्हाला 3 बाहीचे कटिंग कसे वाटले नक्कीच कळवा. आता व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक सोबत आपण 3 बाही कटिंग केली, तर तुम्हाला तिन्ही याचा मी रिझल्ट दाखवते. खूप कमी वेळामध्ये आपण बाही कटिंग केली. तर हे बघू शकतात, 1 झाली, 2 झाली आणि 3. तर तिन्ही बाही आपण एक सोबत कटिंग केली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.